आता आम्ही कर्नाटक एंटर करत होतो ना, तर तेव्हाच आम्हाला बलगुर्गी टोलनाक्याजवळ अडवलं होतं.
हां हां.
शक्य आहे बघा, उभयराव अलंकार पटवर्धन. पटवर्धन.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता आपला अभिषेक खूप छान पद्धतीने झाला आहे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आणि खूप बरं वाटलं, स्वामींनी सेवा करून घेतली. आणि आता आम्ही इथे ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे आणि इथून आता थोड्या वेळातच ड्रायव्हरवाले दादा येतील, मग आम्ही जाऊ गाणगापूरला निघणार आहोत आता गाणगापूरला दत्त महाराजांच्या दर्शनासाठी. तर थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला सगळं सांगेलच. आता ब्रेकफास्ट करून घेतो आधी, कारण की सकाळपासून आपण काहीच खाल्लेलं नाही आहे. तर आता आपली गाडी पण आली आहे आणि दादा फक्त एकदा साफसफाई करतात आणि मग आपण डायरेक्टली निघू आता गाणगापूरला. इकडे पुढे जाऊ दे बोलण्यासाठी होले होले बोलताय. दादा तुमचं नाव सांगा.
सुरेश दादा.
सुरेश दादा.
सुरेश दादा नाही दादा, तुम्हाला दादा म्हणला सुरेश.
अच्छा, मी पण तुम्हाला दादा सुरेश दादा हो. यांच्याबरोबर हे आमच्याबरोबर चाललेत गाणगापूरला आता.
हां
आम्ही चौघं आता चाललोय गाणगापूरला. आता ट्रेन चालली आहे ना म्हणून क्रॉसिंगला बंद केलंय फाटक. आता आम्ही कर्नाटक एंटर करत होतो ना, तर तेव्हाच आम्हाला बलगुर्गी टोलनाक्याजवळ अडवलं होतं.
हां हां
आता तुम्ही व्हिडिओ बघितलीच ना, तर तुम्हाला लगेच सोडलं ना, अक्कलकोटवरून गाणगापूरला चाललोय बोलल्यावर सोडलं.
हां सर.
पण हे पहिलंच गाव आहे ना?
हां, पहिलाच गाव आहे. हां हां
हे पहिलंच गाव लागतं, तिथे चेकपोस्ट आहे आता, because आपण कर्नाटक बॉर्डर क्रॉस केली ना म्हणून.
हां.
तर आता आपण पोहोचलो, 10:30 वाजलेत आत्ताशी आणि आपण आलोय गाणगापूरला दत्त महाराजांच्या दर्शनासाठी. आणि हे बघा डाकू, उन्हामुळे एवढं सगळं घालावं लागतं. आता आलोय आपण मंदिरात. पूर्ण संगमाचं पाणी सुकलेलं आहे. बट बसले, आता उन्हाळा आहे, इथे काहीच पाणी नाही आहे, नदीला पाणीच नाही आहे. तर आता पावसाळ्यात खूप सारं पाणी येईल. आता आपण औदुंबराच्या इथे दर्शनासाठी चाललोय. उन्हाळ्यात मी फर्स्ट टाइम आलो तेव्हा एवढं पूर्ण sangam सुकलेलं पहिल्यांदा पाहिलं आहे मी. आणि इथे बरेच लोक पारायणाला येतात, पारायण करतात. आपण पण येऊ शकतो कधीतरी, स्वामींची इच्छा असेल तर येऊ नक्कीच. मावशी नारळ पाणी कसं?
60.
हां ठीक आहे, द्या 3 द्या.
चांगले पाणीवाले द्या.
एवढं गरमीत नारळ पाणी प्यायला जरा बरं वाटतंय, खूप वेळाने पितोय. विनी, आता आरती सुरू होणार आहे म्हणून सगळे लाईनीत थांबले आहेत. 12:30ची आरती झाली.
नावाने गोत्रा फक्त.
असं भिक्षा घ्यायची आणि मग जेवण जेवायचं. इथे जे मिळेल भाजी भाकरी ती खाऊन घ्यायची. आत्ताच आमचं दर्शन झालं आणि आता परत निघालो आम्ही अक्कलकोट करता. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला गाणगापूरचा, दत्त महाराजांचं दर्शन घ्या आणि दत्त महाराजांची कृपा सर्वांवर राहू दे हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. भेटूयात आपण अशाच पुन्हा एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, tata, take care. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आता आम्ही इकडे ज्यूस पितोय, उसाचा रस. खूप गर्दी आहे. आता डायरेक्टली अक्कलकोटला जाऊ. Bye bye.